एक मोठी बातमी येते, राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मतं मिळत नाहीत असं पवारांनी म्हटलंय. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांवरती पवारांनी केलेलं हे भाष्य अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांचं हे मोठं विधान म्हणावं लागेल. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मात्र तशी मतं मिळत नाहीत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांवरती शरद पवार यांनी केलेलं हे भाष्य. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी सुमित सोनावणे आहेत आपल्यासोबत. सुमित, या अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांनी काय काय वक्तव्य केली?
सकाळच्या दरम्यान शरद पवारांशी पत्रकारांसोबत अनौपचारिक चर्चा झाली. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महानगरपालिकेत काय होईल असा ज्यावेळेस प्रश्न पत्रकारांनी विचारला, त्यावर आतापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मात्र ते मतांमध्ये होतं, त्यांना मतं भेटत नाही. मात्र उलट दुसरीकडे असं आहे की उद्धव ठाकरेंना मतामध्ये परिवर्तन करण्यात यश येईल असं देखील त्यांनी या सगळ्यामध्ये सांगितलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडी म्हणून स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका एकत्र लढाव्यात अशी आशा देखील त्यांनी इच्छा देखील ते अशी व्यक्त करून दाखवलेली आहे, बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकीत महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत व्यवस्थित होईल असं देखील वाटत नाही असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. त्यामुळे या येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्या संदर्भामध्ये शरद पवारांनी वेगवेगळ्या पद्धतीने भाष्य केलेलं आहे. तसेच राहुल गांधींचं आजचं जे काय आर्टिकल आहे त्यांनी वाचलं नाही, मात्र ते देखील या संदर्भामध्ये वाचून भाष्य करणार आहे असं देखील म्हणलेलं आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या सभेला जी गर्दी होते मात्र त्याचं मतात परिवर्तन होत नाही असं वक्तव्य त्यांनी असं पत्रकारांशी बोलताना अनौपचारिकमध्ये बोललेलं आहे.
बरं सुमित, धन्यवाद या माहितीसाठी.
त्यामुळे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या उपस्थितीत शिवतीर्थावर मनसे उपाध्यक्षांची आज बैठक महत्त्वाची पार पडणार आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात बैठकीत काय चर्चा होणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. सामनाच्या मुखपृष्ठावरती अनेक वर्षांनंतर राज आणि उद्धव ठाकरेंचा जुना फोटो झळकलाय. युतीच्या चर्चा सुरू असतानाच सामनात झळकलेल्या फोटोमुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चांना उधाण आलंय. आम्ही गिरगावकर यांच्या वतीनं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं यासाठी गिरगावात बॅनर्स लावण्यात आलेत. मराठी माणसाला वाचवण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन करत बॅनरबाजी करण्यात आली. गडचिरोलीमध्ये कोट्यवधींचं बक्षीस असलेल्या 12 माओवाद्यांनी मुख्यमंत्र्यांसमक्ष आत्मसमर्पण केलं. तर आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांच्या लग्न सोहळ्याला देखील मुख्यमंत्र्यांनी उपस्थिती लावली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पोलिसांचाही गौरव केला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गडचिरोलीमध्ये रात्री मुक्काम होता. गडचिरोलीत मुक्काम करणारे देवेंद्र फडणवीस राज्याचे पहिले मुख्यमंत्री ठरलेत. पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर जिल्ह्याच्या विविध कार्यक्रमांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हजेरी लावली. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर हिंदूंना प्रार्थनेची परवानगी नाकारल्याच्या निषेधार्थ शिवसेनेकडनं घंटानाद आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. कल्याणच्या लाल चौकी परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त होता. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत ठाण्यात पक्षप्रवेश होणार आहे. वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढण्याची वेळ आली आहे, याला कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही. ही वास्तू जितक्या लवकर काढली जाईल तितकं योग्य होईल. शिवरायांच्या समाधी शेजारी आपण दुसरी वास्तू कशी खपवून घेऊ शकतो असा सवाल करत संभाजीराजेंनी सरकारला थेट इशारा दिला. सातारा जिल्हा काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी रणजितसिंह देशमुख यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. न्यूज 18 लोकमतच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालं असून प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेवरनं ही नियुक्ती करण्यात आली. ऑगस्ट क्रांती मैदानावर ईदची नमाज नको या हायकोर्टातल्या याचिकेला मंगलप्रभात लोढा यांनी विरोध केला. यासाठी पोलिसांनी परवानगी नाकारण्यासाठी लोढांनी पत्रक लिहिलं. अशा प्रकारे याचिका करणं लज्जास्पद आहे असा हल्लाबोल देखील केला. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी गुरुवारी रात्री 4 उपनेत्यांच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. नाशिकचे माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड, जळगावचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, रत्नागिरीचे माजी आमदार सुरेंद्रनाथ माने आणि जालन्याचे सचिन घायाळ यांचा यात समावेश आहे. छत्तीसगडच्या इंद्रावती नॅशनल पार्कमध्ये झालेल्या चकमकीत 2 माओवादी ठार झालेत. मागील 3 दिवसांपासून हे विशेष अभियान सुरू आहे. या माओवाद्यांवरती 50 लाखांचं बक्षीस होतं. देशभरात बकरीदचा उत्साह आहे. दिल्लीसह देशभरात ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत नमाज पठण करून ईद साजरी केली. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात मुख्य सूत्रधार विनोद उर्फ पिंटू गंगणेला 7 दिवसांपूर्वीच कोर्टानं अटकपूर्व जामीन मंजूर केला. मात्र कोर्टानं तोच जामीन फेटाळला असून लगेचच पोलिसांनी त्याला न्यायालयाच्या आवारातच ताब्यात घेतलं. कल्याणीनगर अपघात प्रकरणात अल्पवयीन मोटर चालकासह त्याच्या मित्रांच्या रक्ताचे नमुने बदलण्यासाठी ससून रुग्णालयाच्या न्यायवैद्यक विभागाचा तत्कालीन प्रमुख डॉक्टर अजय तावरे याचाच हात होता. अल्पवयीनांचे रक्ताचे नमुने बदलून पुरावा नष्ट करण्याच्या कटात डॉक्टर तावरे सामील असल्याचे पुरावे सरकार पक्षाकडे आहेत, अशी माहिती विशेष न्यायालयात देण्यात आली. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी मध्य रेल्वेच्या मुख्य हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावरती रविवारी मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मीरा रोड आणि भाईंदर दरम्यान मेट्रो 9च्या गर्डर लॉन्चिंगसाठी 3 दिवस रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार आहे. राज्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होत असून राज्यामध्ये शुक्रवारी 114 नवे रुग्ण सापडले. त्यामुळे रुग्णांची संख्या 1276 वरती पोहोचली. मुंबईतील रुग्णांची संख्या 612 इतकी झाली आहे. कोरोनामुळे एका रुग्णाचा मृत्यू झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पुलांची कामं अर्धवट ठेवणाऱ्या ठेकेदारावरती कारवाई करण्याची मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी यांच्याकडे उबाठाच्या शिष्टमंडळानं केली.
धाराशिव जिल्ह्यातील वडगाव सिद्धेश्वर येथील MIDC जमिनीच्या मावेजासाठी विष प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यासोबत जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. बैठक निष्फळ ठरल्यामुळे शेतकऱ्यांनी पुन्हा सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिलाय. वाशिम जिल्ह्यातील काही भागात खरीप पेरण्या सुरू असून मोजक्याच ठिकाणी पेरणी झालेल्या शेतांमध्ये आता माकडांच्या टोळ्यांनी हैदोस घातला. शेतात घुसून बियाणांवरती ताव मारण्याचं काम माकडांनी केल्याचं शेतकऱ्यांकडनं माकडांच्या बंदोबस्ताची मागणी होतीये. समग्र शिक्षण अभियानातून धडगाव तालुक्यातील त्रिशूल इथे बांधल्या जात असलेल्या फायबर फॅब्रिकेटेड शाळेच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामावरनं आमदार आमशा पाडवी चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी थेट शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांसह अभियंत्यांना निकृष्ट दर्जाच्या कामावरनं खडसावलंय. मनमाड भुसावळ दरम्यान तिसऱ्या रेल्वे लाईनचं काम ऑगस्टपर्यंत पूर्ण होऊन हा मार्ग रेल्वेसाठी खुला होईल, अशी माहिती मध्य रेल्वेचे महाप्रबंधक धर्मकुमार मीना यांनी दिली. सोलापूर विमानतळावरनं सोलापूर गोवा विमानसेवा 9 जूनपासून सुरू होणार आहे. गोव्यासाठी आठवड्यातून 4 दिवस विमानसेवा असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत विमानसेवेचा शुभारंभ होईल. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील धाराशिव दौऱ्यावरती आहेत. यावेळी त्यांनी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं. रायगड जिल्ह्यातील संभाव्य दरडग्रस्त गावांच्या संख्येत वाढ झाली आहे. जिल्ह्यामध्ये 392 गावांना दरडींचा धोका असल्याची बाब समोर आली. यातील 71 गावं अतिधोकादायक आहेत. पोलादपूर तालुक्यात सर्वाधिक 140 गावांचा समावेश आहे. जिल्ह्यात डोंगर भागात वसलेल्या गावांचं जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडनं सर्वेक्षण करण्यात आलंय. पंढरपूरची वारी सर्व धर्म, जाती आणि वयोगटातील लोकांना एकत्र आणणारी, समाधान आणि शांती देणारी परंपरा आहे. या ऐतिहासिक आणि पवित्र परंपरेत आधुनिक युगातील तरुणांना आणि नव्या पिढीला सहभागी करून घेण्यासाठी AI दिंडी नावाची एक अभिनव संकल्पना साकारण्यात आली. त्यासाठी आता या वारीत नवचैतन्याची दिंडी अनुभवता येणार आहे. धावत्या खासगी बसवरती विद्युत तारा पडल्याची धक्कादायक घटना मालेगाव शहरातल्या स्टेट बँक मार्गावरती घडली. तारा बसवरती पडल्याचं पाहून प्रवाशांचा गोंधळ उडाला. तार तुटल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. संत मुक्ताईच्या आषाढी वारी पालखी सोहळ्यानं पंढरपूरकडे प्रस्थान केलं असून या सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. या पालखी सोहळ्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि संत मुक्ताईच्या समाधी मंदिरात एकनाथ शिंदे यांनी दर्शन घेऊन पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. या पालखी सोहळ्यामध्ये पालखी रथावर एकनाथ शिंदे यांनी सारथ्य केलं. जळगाव जिल्ह्यात मे महिन्यात 70 मिलीमीटर पाऊस झाला. या पावसामुळे जिल्ह्यातील 3 मुख्य धरणांसह मध्यम प्रकल्पांमध्ये सुद्धा चांगला जलसाठा आहे. वाघूर धरणात सर्वाधिक 67% जलसाठा शिल्लक आहे.
गेल्या काही दिवसांपासून सुट्टीवर असलेला पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळू शकेल. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 12 ते 13 जूनपर्यंत महाराष्ट्रासह मध्य भारतातील काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 5 ते 6 दिवसात राज्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पंढरपुरातील टेंभुर्णी पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी 2पेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्या गुन्हेगारांना पोलीस स्थानकात बोलावून सज्जड दम भरला. पुन्हा तक्रार आल्यास मोका आणि तडीपारीसारखी कारवाई करण्याचा थेट इशारा त्यांनी दिला. श्रीरामपूरमध्ये गोंधवणी परिसरात भांडणाच्या रागातनं गावठी बंदुकीचा धाक दाखवत दहशत निर्माण करणाऱ्या एका आरोपीला स्थानिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं. यावेळी कारवाईसाठी शेकडो नागरिकांनी पोलीस स्थानकाबाहेर, पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान प्रतिबंधित असलेल्या मांगूर माशाची तस्करी करणारा ट्रक पकडला. यावेळी लाखो रुपयांचे हजारो किलो मांगूर मासे पोलिसांनी नष्ट केलेत, तर 2 तस्करांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. पुणे नाशिक महामार्गावरती आंबेगाव तालुक्यातील एकलहरे इथून सुरू होणाऱ्या कळंब बायपास चौकामध्ये भरधाव वेगाने येणाऱ्या बसनं दुचाकीस्वाराला चिरडलं. यात महिलेचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. रायगडमधील म्हसळा शहरात 42 कोटींची पाणी योजनेचं काम प्रगतीपथावरती असताना पाणी योजनेसाठी आणण्यात आलेले तब्बल 230 पाईप चोरीला गेलेत. या घटनेची माहिती ठेकेदारांना पोलिसांना दिली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.